सांगली जिल्ह्यातील जत येथे पत्नीच्या मृत्यूनंतर पतीनेही आपल्या आयुष्याचा प्रवास संपवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. समजलेल्या माहितीनुसार जत येथील पत्रकार नगरमधील प्रकाश कामगोंडा नागराळे, वय 30 या तरुणाने राहत्या घरी दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दिनांक 8 रोजी दुपारी घडली. प्रकाश हा जत नगर परिषदेच्या सेवेत होता. 2 महिन्यांपूर्वीच त्याची पत्नी प्रतीक्षा हिने विषारी द्रव्य पिऊन आत्महत्या केली होती. तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल प्रकाशचे सासरे तथा प्रतीक्षाचे वडील राजशेखर भीमाशंकर बिराजदार, राहणार सोलापूर, यांनी प्रकाश व त्याच्या कुटुंबाविरोधात पोलिसात तक्रार दिली होती. माहेरून पैसे आणावेत यासाठी सासरच्या लोकांनी प्रतीक्षाचा छळ केल्याचे तक्रारीत म्हटले होते. त्यानुसार जत पोलिसांनी प्रकाशसह त्याचे वडील कामगोंडा, आई निंबवा यांना अटक केली होती. त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी व नंतर 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. प्रकाशच्या विवाहित बहिणी प्रमिला जन्मेय बिराजदार व प्रियंका पाटील यांचेही नाव गुन्ह्यात दाखल आहे. मात्र त्यांना अटकपूर्व जामीन मिळाला होता. महिनाभरापूर्वी न्यायालयीन कोठडीची मुदत संपल्यानंतर तिघेही जामिनावर सुटून घरी परतले होते. तेव्हापासून प्रकाश विमनस्क अवस्थेत होता. मंगळवारी दुपारी त्याने राहत्या घरी दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. याची माहिती मिळताच शहरात खळबळ उडाली. याची नोंद रात्री उशिरा जत पोलीस ठाण्यात झाली आहे.